नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गवारीची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सकाळची आपल्या टिफिनसाठी गडबड असते, तर ह्या भाजीची आपण आधीच तयारी जर करून ठेवली ना तर ही पटकन होणारी अशी भाजी आहे. गवार खुडून वगैरे ठेवली, साफ करून ठेवली, सगळी तयारी करून ठेवली तर ही पटकन होणारी भाजी आहे. तर ती कशी बनवायची तर ते मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण सुरुवात करूया. तरी पाव किलो गवार घेतलेली आहे, तर मस्त अशी तोडून ठेवलेली आहे साफ करून, आणि कोवळी गवार आहे ही. तर आधी आपण सगळ्यात आधी ही स्वच्छ धुवून घेऊया. या भाजीमध्ये पाण्याचा वापर मी अजिबात करणार नाही, वाफेवरती शिजवणार आहे. तर ही स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपण एका चाळणीमध्ये हे पाणी नितळायला ठेवून देऊया, म्हणजे पाणी सगळं एक्स्ट्राचं नितळलं जाईल पाणी. हे मी मध्यम आकाराचे 3 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. लसूण आणि आलं असं ठेचून घेतलेलं आहे. कढीपत्ता फोडणीसाठी टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे आणि हे सुकं खोबरं मी मिक्सरला जरा बारीक करून घेतलेलं आहे, कारण मी शेंगदाण्याचा कूट न वापरता सुकं खोबरं टाकणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर ओलं खोबरं, शेंगदाण्याचा कूट किंवा तुम्ही घालू शकता. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा, हिंग घालते थोडंसं. आता आपण आलं आणि लसूण ठेचलेलं आहे ते घालायचं आहे. परतून घ्यायचं व्यवस्थित. लसणामुळे भाजीला छान खमंगपणा येतो. आता बारीक चिरलेला कांदा आपण घालूया. कांदा परतून घेऊया व्यवस्थित. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण कांदा परतून घ्यायचा आहे. तर मस्त कांदा आपला भाजला गेलेला आहे, कलरही त्याचा चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो घालून परतून घेऊया व्यवस्थित. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा परतून घेऊया आणि आपला टोमॅटो चांगला मस्त मऊ शिजवून घेऊया आपण. टोमॅटो मस्त मऊ झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. हळद घालते, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर. हे थोडं थोडंच घालते, मसाल्यामध्ये ऑलरेडी ते असतंच म्हणून मी थोडं थोडंसंच घालते. आता हा घाटी मसाला मी घालते, 1.5 चमचे घालणार आहे घाटी मसाला. तुम्ही तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आता हे मसाले पण आपण कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. मसाले परतून झाले की मग आपण ती धुवून ठेवलेली गवार आहे ना ती याच्यामध्ये घालायची आहे कढईमध्ये. याच्यात पाण्याचा वापर मी अजिबात करणार नाही आहे. आता हे सगळं एकजीव करून घेऊया आपण. छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण गवार शिजवून घेऊया. मध्ये मध्ये चेक करायची आणि जर तुम्हाला वाटत असेल की याला पाणी लागेल तर थोडासा हापसा मारायचा असा पाण्याचा हाताने, जास्त पाणी नाही घालायचं याच्यामध्ये. गवार आपल्याला अजून शिजवावी लागेल. तर परत झाकण ठेवून मी ही गवार शिजवून घेते. बघूया आपली गवार शिजलेली आहे. जास्त गाळ पण शिजवायची नाही आपल्याला गवार. मस्त शिजलेली आहे गवार, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण बारीक केलेलं खोबरं जे आहे ना ते घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, ओलं खोबरं खवून तेही घालू शकता. छान भाजी होते ही चवीला. वरून कोथिंबीर घालूया आणि हे सगळं मिक्स करून आपण एकजीव करून घेऊया. तर छान असं मिक्स केल्याच्या नंतर आपण पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. तर एक मिनिटभर आपण वाफ काढून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी गवारची भाजी आपली तयार झालेली आहे. टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, जर नवीन तुम्ही माझ्या चॅनलवर असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.